नमस्कार, मी श्वेता. आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत बिडाचा तवा. म्हणजेच मी फ्लिपकार्टवरून आज एक तवा मागवलेला आहे, जो की आहे कास्ट आयरनचा तवा. तर या तव्यासोबत आपल्याला आलेला आहेत हे दोन सिलिकॉनचे हँडल आणि एक लाकडी स्पॅच्युला. तवा खूपच जाड आहे, एकदम हेवी आहे, सहजासहजी एका हातामध्ये पकडता येत नाही. तर खूप छान तवा आहे. यासोबतच याच्यामध्ये मिळालेली आहे एक माहिती पुस्तिका. यामध्ये हा तवा कसा वापरायचा, रेग्युलर वापरामध्ये कसा आणायचा, सिझलिंग कसा करायचा, हे सर्व याच्यामध्ये दिलेलं आहे. तर खूप छान प्रोडक्ट आहे. 2050 किंमत असली तरी हा मला फक्त फ्लिपकार्ट सेलमध्ये 899 रुपयाला मिळालेला आहे. तर तुम्हीसुद्धा हा तवा मागू शकता, खूप छान प्रोडक्ट आहे. तर अशाच नवनवीन अनबॉक्सिंगच्या व्हिडिओसाठी रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण या तव्याचं वजन पाहणार आहोत. तर याचं वजन आहे 3 किलो आणि 157 ग्रॅम. तर एवढा हेवी आणि जड वजनाचा असा हा तवा आहे. तर या तव्याला हात लावल्यानंतर थोडीशी याला खरबरीत लागतो, यामुळे आपण आता प्रथम हा तवा स्वच्छ करून घेऊयात. तर तवा नेहमी कास्ट आयरनचा धुत असताना याला सुरुवातीला आपल्याला साबण किंवा तारेच्या घासण्याने अजिबात धुवायचं नाही. याला फक्त आणि फक्त माइल्ड लिक्विड डिटर्जंटनीच हा तवा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तवा आपण जेव्हा जेव्हा वापरू त्यावेळेस फक्त आणि फक्त याला लिक्विड डिटर्जंटनीच आपल्याला धुवायचं आहे, कारण याला साबण किंवा तारेची घासणी जर लावली तर याला असणाऱ्या लहान लहान छिद्रामध्ये हे अडकून तवा खराब होण्याची शक्यता असते. तर या तव्याची थोडीशी काळजी घेतली की हा तवा अगदी वर्षानुवर्ष आरामात छान चालतो. तर अगदी 2 ते 3 वेळेस हा तवा मी स्वच्छ असा धुवून घेते. नॉनस्टिक तव्यापेक्षा कास्ट आयरन म्हणजेच बिडाचा तवा हा वापरायला सुद्धा खूप चांगला आणि एकदम सोपा आहे. तर इथे तुम्ही कलर पाहू शकता, कलरमध्ये थोडासा फरक पडलेला आहे. तर आता हा तवा आपल्याला स्वच्छ असा एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला तवा स्वच्छ पुसून एकदम कोरडा करून घ्यायचा आहे आणि साधारणतः 1 तास मी फॅनच्या हवेखाली ठेवलेला आहे. 1 तासानंतर या तव्याला मी एका पेपरवरती घेते आणि याच्यावरती घालायचं आहे 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि आपण जे घरात रेग्युलर तेल खातो तर ते तेल घालायचं आहे. हे तिन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून तव्याला संपूर्णरित्या कोट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी तव्याच्या या साईडनी संपूर्णपणे तेल, हळद आणि मीठ कोट करून घेते. यानंतर सेम हीच प्रोसेस आपल्याला तव्याच्या पाठीमागे सुद्धा करायची आहे. तर तव्याला नवीन आणल्यानंतर हळद, तेल आणि मीठ लावणे ही अगदी आपली पारंपरिक आणि जुनी पद्धत आहे, जो की बिडाचा तवा सिझलिंग करण्याची. तर अतिशय पारंपरिक पद्धतीने कास्ट आयरनचा तवा कसा सिझलिंग करायचा तर हे मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जर काही प्रोसेस आवडत असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर याच पद्धतीने हे मिश्रण मी तव्याच्या दोन्ही साईडला लावत आहे. अगदी छान चोळून याला हे लावायचं आहे. त्यानंतर आता हा तवा साधारणतः 12 तासासाठी किंवा एक रात्रभर सुद्धा तुम्ही हा असाच ठेवायचा आहे.
आता साधारणतः 12 तास मी हा तवा असाच एका पेपरमध्ये ठेवलेला होता. त्यानंतर सकाळी हा तवा मी स्वच्छ धुवून घेते. तर या तव्याला रात्रभर तेल, हळद आणि मीठ मुरल्यामुळे हा तवा पटकन नॉनस्टिक सारखा होतो. तर आता पुन्हा हा तवा आपल्याला लिक्विड डिटर्जंटनी साफ करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा याला मी 2 ते 3 वेळेस याच पद्धतीने सिंपल घासणीने घासून स्वच्छ करून घेत आहे. तुम्ही तव्याचा रंग पाहू शकता. सुरुवातीला जो मी अनबॉक्सिंग करताना दाखवला होता त्यानंतर आत्ता तव्याचा कलरमध्ये खूप फरक पडलेला आहे. अगदी तवा नॉनस्टिकसारखा वाटत आहे. आता हा तवा मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे आणि आता या तव्यावरती मी भरपूर असं तेल लावते. तवा जोपर्यंत वापरात येत नाही किंवा पूर्णपणे सिझलिंग होत नाही तोपर्यंत तव्यावरती तेलाचा वापर भरपूर करायचा. एकदा हा तवा वापरात आला किंवा रुळला की हा तवा कायमचा दीर्घकाळासाठी अगदी नॉनस्टिकसारखा काम करतो. तर या ठिकाणी मी तव्याला संपूर्णपणे तेल लावलेलं आहे. 10 मिनिट मोठ्या फ्लेमवरती हा तवा अतिशय गरम करून घ्यायचा आहे, अगदी वाफा निघेपर्यंत, आणि असाच थंड होऊ द्यायचा आहे. साधारणतः 2 ते 3 तासानंतर हा तवा संपूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यावरती मी फक्त गरम पाणी घालते. तर हा तवा सुरुवातीला गरम पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याला तेलाचा आणि हळदीचा जो वास लागलेला असतो तर तो येणार नाही. आणि पुन्हा एकदा याला मी लिक्विड डिटर्जंटने साफ करून घेते. तर आपण नेहमी डोस्यासाठी नॉनस्टिक तवा वापरतो. तर नॉनस्टिक तवा जसा जसा जुना होतो तसतसं तो बॅड टॉक्सिन सोडायला लागतो, जो की आपल्या तब्येतीसाठी अतिशय खराब आहे. तर बिडाचा तवा म्हणजेच काय की हे बीड जसं जसं जुनं होईल तसं तसं हे आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलंच असतं. तर शक्यतो बिडाचा तवाच वापरावा, हा तब्येतीसाठी आपल्या अतिशय चांगला आहे. तर तवा आपला संपूर्णपणे सिझलिंग झालेला आहे, संपूर्ण मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर आता हा आपण वापरात आणायचा आहे. तर तवा छान सिझलिंग झाला आहे का नाही हे आता आपण पाहतोय. तर यासाठी आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीचं मी डोस्याचं बॅटर बनवलेलं आहे. सुरुवातीला एक डोसा घालते. डोसा घालताना भरपूर असा जेवढा आपण स्प्रेड करू शकतो तेवढा मोठा डोसा घालून घ्यायचा आहे. पहिला डोसा घातल्यानंतर हा डोसा खायचा नाही. कदाचित याची जर का काही खर किंवा तेलाचा वास लागलेला असेल तर तो जेवणामध्ये येणार नाही. तर आपला डोस्याने पटकन तवा सोडलेला आहे आणि एकदम पहिलाच डोसा खूप छान झालेला आहे. आता या तव्यावरती पुन्हा आपल्याला फक्त मिठाचं पाणी मारायचं आहे. तवा कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, पुन्हा याला तेल लावायचं आणि आता याच्यावरती मी पुन्हा एकदा डोसा घालते. पुन्हा ही सेम प्रोसेस करायची आहे. जेवढा शक्य होईल तेवढा मोठा डोसा घालून घ्यायचा. आता पाहूयात आपण की दुसरा डोसा चिकटतो की पटकन निघतो ते. हवं तर तुम्ही डोस्याला वरून तेलसुद्धा थोडंसं लावू शकता.
तर हे पहा, आरामात अगदी पटकन दुसरा डोसासुद्धा लगेच निघाला. खूप छान डोसे होत आहेत बिडाच्या तव्यावरती. तर याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पराठे, साधी पोळी किंवा तुम्हाला जे हवं ते तुम्ही या तव्यावरती बनवू शकता, जोपर्यंत तवा तुमचा रुळला जात नाही तोपर्यंत. तर मी दाखवलेली कास्ट आयरन तव्याची पारंपरिक पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी अतिशय पारंपरिक आणि जुन्या पद्धतीने दाखवलेलं आहे की बिडाचा तवा कसा वापरात आणायचा ते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.